मामा, पार्सल आलं.
पार्सल आलं.
काय?
नख आणले.
हा?
नख.
काचे नख?
ते असे नाही का भूताचे नख ते.
भूताचे नख?
हा. नाही चला पप्पा, आता त्याची अनबॉक्सिंग करू.
अनबॉक्सिंग?
हा.
बर, खोल बरं, काय आहे?
तिघं टेप नाही येत खोलता.
कोणी दिलं तुझ्या हातामध्ये?
मी दुकानमध्ये गेलो होतो एवढ्या पावसाचं आणि आणलं.
हा.
अनबॉक्सिंग करू, चला ना, चिकट टेप खोला.
खोल ग बाई.
कुठून खोल?
काय आणलंय काय माहिती याच्यात.
नाही, नख आहे ते खरंच. खरंच ते नख आहे.
खरंच नख आहे?
हा.
तू बोलवलंय का?
हा. थांब दी, थांब, मी फोडितो.
हे बघ काय निघलं.
काय आहे?
नख आहे काय?
हो बाबो, नख नाही दादे ते.
मग?
अरे ते भूता सारखं आहे. भूताचे हात आहे. भूताचे हात आहे. काढ बरं ते.
मी खोलीन, मी.
खोल, खोल.
हे आहे ना?
हा.
असं फोडायचं राहतं.
बर, फोड. थांब, तिथून नाही रे, इकडून खोल ग, पाठीमागून.
चिकट टेप यायला इथं.
हा, खोल ना. बाहेर पाय ना, किती पाऊस चालू आहे जोराचा. या बाय. अरे, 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 लय जोराचा पाऊस चालू आहे दाद्या बाहेर.
हा. वा! भूताचे हात.
अरे, हातात घाल बरं.
हा रे. लयच खतरनाक आहे.
खतरनाक आहे एकदम दाद्या.
कोणाच्या मापाचे आहे रे? माऊलीच्या मापाचे नाही पण.
घाल ग तू.
गंगा, घाल ग.
गंगा. ए, तिची सफेद साडी पाय, ते भूतच दिसल एकदम. घाल ग.
धर रे.
घाल भूता, हातामध्ये घाल, कसं दिसतं बघू आपण.
भूताला घाल बरं. अय्यो, लय खतरनाक दिसते.
असं नाही ग, उलट घालायचं असं ना.
तसं नाही. अय्यो, बरोबर आहे.
हा, असं.
बरोबर आहे, बरोबर.
बरं, बरं, ठीक आहे, घाल.
असं का उलट?
पप्पा.
हा?
मी गंगा घातले ना आले.
तुला नाही ना.
नाही, मला घालायचंय.
होय, खतरनाक दिसतंय रे भूत.
हे बा, असे हात करायचे.
लय जबरदस्त आहे.
धर, धर.
जबरदस्त. हे पण घालते का?
हे घालायचं.
थांब रे दाद्या.
भूताला.
थांब बाबा, आपण
दादो, थांब, त्या भूताला घालून पाहू.
अरे याला हिला घालून बघ पहिले.
सफेद साडीवर भूत कसं दिसतंय पाय.
कसं? हे लय खतरनाक दिसतं. हात असे दिसता ना, मग
पण हिला कमी पडतात.
नाही, नाही.
हे बघा, हे बघा.
आतमध्ये जात नाही का ग बोट?
भूताची.
फुल बोट नाही जात.
इथं ताण पडतो. अगं मग भूताची चिचकोळी
लहान मुलांसाठी काय माहिती मग हे.
भूताची चिचकोळीच बोट राहते ना. हे बा. आपल्या आणि कशी राहते?
हा.
राहते ना.
हो.
नखं बिखं तर दिसले पाहिजे ना. कशाच आहे ते?
डेंजर आहे, डेंजर.
डेंजर भूत.
तसंच आहे ते.
तू घालून पाय. थांब, बरोबर.
आता मी घालली.
हा, कर असं.
असं वड, असं.
माऊली, माऊलीच्या हातात घाला आता, हा. कसं दिसतो बघूया माऊ.
थांब माऊ, थांब.
उलट घाल.
असा हात कर.
अंगठा बरोबर.
दाखव हे. काय रताळे दाखव ना.
तू असा कर हात, मी घालते बरोबर. थांब. तू उभा नको करू, असाच राहू.
हा पण असा कर ना माझ्याकडे.
बाहेर पाहिला का पाऊस किती चालू आहे? धब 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 चालू आहे, पाय ना. लय जोरात पाऊस चालू आहे बाहेर.
असा.
माऊली.
याला पाच बोट, याला चारच आहेत.
<laughs> चारच आहे.
हे कुठे गेलं?
अरे.
चार चार.
दोन्ही याला चार चार आहे.
हा.
तो भूताचा हात आहे बाई.
काय खरं नाही. भूताला चारच बोट असतील बहुतेक.
मग.
तुझे पण बोट मध्ये जात नाही का रे?
अहो, तो लहान आहे, तो लहान आहे, त्याचे नाही जाऊ शकणार.
एका
गंगा, तू घाल बरं तुझ्या हातात.
हो, बाबा, चुडे चुडे.
कुठे चुडेल?
काय?
घाल ग.
कुठे गेलं हे? कुठे गेलं?
थांब माऊली, गंगाच्या हातामध्ये घालून पाहू दे, थांब.
गंगा. आप बीती है.
नाही, हे वरून गेलं. उलटा झालं हे.
आहट.
नाही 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 बरोबर झालं. मग उलट घातलेला.
मग मी तुला तेच म्हणतो.
इकडून दिसलं पाहिजे ना.
हा, असं येते सरळ.
इकडून काय दिसणार आहे? इकडून दिसणार आहे. माझ्याकडून इकडून उलट झालं ते बरोबर घातलं. खतरनाक दिसत. हे घालायचं आता.
हवा उलटा.
हातही खराब व्हायला लागला. तसं नरड असं झालं.
धर बरं पुन्हा. हा, गयो, खतम, टाटा बाय बाय, खतम.
याच्याने ना बोटा लागती नाही आहे ना?
नख लागते नाही.
बोटाला दाबलं जाते.
नख लागते नाही.
नख लागते आपल्याला, नख दुसरं लागायला ते स्मूथ आहे.
अभी इसको इसके पेट में घुसाना. ये बारी याला चारच बोट.